हे बघा किती बॅड कंडिशन आहे स्कूलची. कंडिशन बघा किती मोप खराब आहे. मी आता हाय बानकोटचोच, आता बानकोटच्या वरती ह्यो सरा गाव आहे, नारायण नगर. तर काही आजी हात आपल्या संगत बोलायला. ही बघा, मी ही दाखवत आहे त्यांची कंडिशन बघा. सायक्लॉन झाला होता, मला वाटते 2020ला झाला होता. आज 4 वर्षा उलटून जाईली, पण ह्या स्कूलवर कोणचा लक्ष नाही. बघा त्यांची हालत बघा काय. आणि आजी, मत मागायला सगळी येतात ना इथं? हां, मताला सगळी येतात इथं, आजी बोलतात. आणि इथं त्यांच्या शाळेची दुरुस्ती म्हणजे कौला बिवला, हे बघा किती पत्री लागून लागणार आहात. हे बघा, ही अजून उघडी आहे शाळा. काय हालत आहे त्यांची बघा. हे बघा, दरवाजा बघा त्यांचं. ही पोरात, बाबू तुम्ही इथं शिकताव?
हो.
हा, कसा मग बसताव कसा ही अशी उघडी असून स्कूल? वर सगळा उघडा आहे, काय ही दशा. आता मी तुम्हाला जी स्कूल दाखवली बाहेरनं, जी सायक्लॉनला पूर्णपणे तुटलेली आहे आणि हया खच्च्याच अधिकाऱ्याचा अजूनपर्यंत लक्ष गेलेला नाही. त्यांची अवस्था बघू शकता तुम्ही माझ्या मंगती. सर, आपलं नाव कसा?
मी उमेश भोईर. आताच रुजू झालेलो आहे, आताच चार्ज घेतलेला आहे मुख्याध्यापक पदाचा या शाळेचा.
इथं मुलं किती शिकतात?
सहा.
सहा मुलं आहेत. आणि हे शाळेची मी कंडिशन बघितली, एवढी बॅड वाटते मला अक्षरशः, मला लय वाईट वाटला की सायक्लोनला 4 वर्ष अगोदर ही स्कूल तुटलेली आहे, पत्रा पण तुटलेली आहे, तिथं काय राहायला नाही. सहा असो किंवा एक मूल असो, पण तिथं शाळेची दुरुस्ती झाली पाहिजे होती. का इथं कुणाचा लक्ष नाही? हा सर, इथं लक्ष का नाही कुणाचा? का इथं काय काय सुविधा, कोण विचाराय पण आला नाही?
हो, लक्ष देणं गरजेचं आहे, बरोबर.
आता आपल्या संगत अनिल साहेब आहात. तर अनिल साहेब, ही शाळेची व्यवस्था बघितली मी तुमच्या, एवढी खराब कशी काय व? सायक्लॉनला झाल्याला आज 4 वर्षा झाली त्याला, इथं काय कोण बघाय नाही आला काय?
नाही, पुष्कळ वेळ येऊन बघून गेले, पण कोण लक्ष देत नाही. आम्ही त्याचा पाठपुरावा करून पण आहे ना, अजून शासन पण लक्ष देत नाही आणि ग्रामपंचायतमधून पण आम्हाला काही सहकार्य मिळत नाही.
तुमची ग्रामपंचायत कुठली पडतो?
वेळास, वेळास.
वेलास ग्रामपंचायत पडतो. सरपंचचं नाव कसा?
सरपंच नाव आता
नाही आठवत. ठीक आहे, ठीक आहे. वेलास ग्रामपंचायत आहे यांची.
हां.
आणि कुठला अधिकारी येऊन गेला इथं?
अधिकारी आता सगळे येऊन गेले का, खालून ग्रामपंचायतमधून पण गेले येऊन, प्लस आपले हे कार्यकर्ते आहेत ते पण येऊन बघून गेले. पण अजूनपर्यंत कोणी म्हणजे मनावर घेऊन हे काम केलेलंच नाही.
केलेला नाही. एवढी बॅड कंडिशन आहे सर याची. आणि आत्ताच मतदान झालेलं आहे, बरोबर आहे?
हां.
आत्ता ह्याचा मतदान झालेलं आहे, तेव्हा पण कोण इथं आले होते त्यांशी पण तुम्ही काय वार्ता केली हो की आमचा स्कूलचा काम करा की काय करा?
असं बोलणं झालेलं आहे, पण काय करू या प्रोसेसिंग चालू आहे असं आम्हाला सांगत असतात ते.
म्हणजे लास्ट तुमचा एंड असाच आहे की लोक बघून गेल्यात, अधिकारी बघून गेल्यात, पण ह्याला हमी अजूनपर्यंत कुणी भरलेली नाही. 4 वर्षा झाली ह्या स्कूलला पत्री नाहीत. मुला इथं सहा मुला शिकतायत. सहा असो किंवा एक मूल असो, पण ती शाळा आहे, तिला आपल्याला दुरुस्ती करायचा आपल्याला कर्तव्य आहे. ते ह्या अधिकाऱ्यांना केला पाहिजे होता. ह्याचा मला लई वाईट वाटतोय आणि हा आपला व्हिडिओ पाहून काहीतरी न काय होल तुमच्या शाळेचा असं मला वाटतंय. ओके, आमच्याजवळ बोलल्याबद्दल आभार तुमचा. Thank you. वालेकुम. आता आपण ही व्लॉग केल्यावर सरा बानकोट सड्या गावाचा. मी येताना मला मोप इंटरेस्ट होतो की आजची मी बेस बेस काही वस्तू तुम्हाला दाखवीन, पण मी या गावात शिरलो तो मला बॅड कंडिशन दिसली सगळी रस्त्याची, स्कूलची आणि त्यांच्या गटाराची. तर माझी एक ही ऐशी ही आहे आणि ह्यांचं पंचायत लागतं वेलास पंचायत. ऐशी माझी आणि गावकऱ्यांची अपेक्षा आहे की ह्यांची ही लवकरात लवकर कामं होवी आणि स्कूलवर पत्री परवी, का की थया पोरा शिकतात, थया कोण ऐसा नाही, त्यांचं शिक्षण होतं. अजून उघडी आहे स्कूल, 4 वर्षा झाली सायक्लॉनला. जर ह्यो व्लॉग बेस वाटलो असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आजी, नाव कसा तुमचा?
अस्मिता.
आजी, तुमचा?
मेघना महेश गायकवाड.
तुमचा?
प्रीती मधुकर पाते.
असं आता मी इथं शाला बघितली तुमची आणि तुमचा रस्ता बघितला, मला त्याची अवस्था लय खराब वाटली. ओके, तर हे शाला सायक्लोनपासनं तुटले, त्याच्यावर अजूनपर्यंत कुणाचं लक्ष नाही?
नाही, नाही.
कोणीच इथं आला नाही?
कोण नाही आला.
अधिकारी येऊन गेले पण काय करू करू बोलले पण कुणी केला नाही.
नाही केलं.
बघा आता हे बानकोट, ॲट पोस्ट बानकोट, बानकोटच्या वर सरा गाव आहे, तिथं हे शालेची बलदेवाडी, बलदेवाडी, ओके. ॲट पोस्ट बानकोट, बलदेवाडी, नारायण नगर, तालुका मंडणगड, डिस्ट्रिक्ट रत्नागिरी. तिथले हे काय स्थानिक आहेत, त्यांनी आपल्याला म्हणजे त्यांच्या शाळेचा पण अजून काय काम झालेला नाही. हा घर तुमचा मागं?
जाधव.
जाधवचा. ठीक आहे. आता तुमचा काय म्हणजे काय तुमची अपेक्षा काय आहे? शाळेचं काम लवकरात लवकर.
शाळा पण पूर्ण व्हायला पाहिजे, रोड व्हायला
रोड व्हायला पाहिजे लवकरात.
ओके, ओके, होल, चांगला होल, होल लवकर. ठीक आहे, thank you. आमच्याजवळ बोलल्याबद्दल आभारी. आता ही शाळेची अवस्था एकदा दाखवतो आणि मी पुरं गावात जातो. हे बघा, ही शाळेची अवस्था बघा.
ते षटकोनी शाळेचं पण.